हॅलो फ्रेंड्स, आज आपण घरच्या घरी गोबी मंचूरियन कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. अगदी तुम्ही 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार करू शकतात. चला तर मग आता गोबी मंचूरियन घरच्या घरी कसं बनवायचं हे आपण बघूयात. त्यासाठी सर्वात आधी मी फ्लावरचे अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता हे काप मी सर्व एका भांड्यात टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते लहान मोठे करू शकतात. अशा प्रकारे मी ते एका भांड्यात टाकून घेतले आहेत आणि त्यात मी गरम पाणी टाकून घेत आहे आणि त्यात मी अर्धा चमच मीठ टाकून घेत आहे आणि 2 मिनिट मी ते गरम पाण्यातच ठेवत आहे. अशा प्रकारे हे फ्लावर व्यवस्थित असं स्वच्छ धुतलं गेलं आहे. नंतर मी त्यात पाव चमचा मीठ टाकून घेत आहे, थोडीशी मिरीपूड टाकून घेत आहे आणि काश्मीरी लाल तिखट टाकून घेत आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं फ्लावरला आपण कोट करून घेऊया. अशा प्रकारे हे सर्व मी फ्लावरला कोट करून घेतलेलं आहे. नंतर मी एका भांड्यात एक पाऊण वाटी मैदा घेतला आहे. त्यात मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून दाटसर असं हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, या प्रकारे हे पीठ झालं पाहिजे. नंतर आपण त्यात हे फ्लावर टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे बॅटर फ्लावरला व्यवस्थित असं कोट होणार आहे. अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे. अजून मी वरून थोडासा मैदा त्यात टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तो कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे सर्व फ्लावरला व्यवस्थित असं ते कोट झालेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी घेऊया. मी कढईत तेल गरम केलेलं होतं, त्यात आपण हे फ्लावर टाकून घेऊया. अशा प्रकारे एक एक करून ते टाकायचं आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिटकणार नाही. अशा प्रकारे मी काही फ्लावर तेलात टाकून घेतला आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ते तळायचं आहे. तुम्ही बघू शकता खालची बाजू व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. आता आपण ते उलट करून घेऊया आणि दुसऱ्याही बाजूने छान असं ते आपण तळून घेऊया. छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तेलात तळून घ्यायचं आहे. बघू शकता कलरही चेंज झालेला आहे आणि ते क्रिस्पीही झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशा प्रकारे हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी सुरुवात करूया. सर्वात आधी मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यात मी बारीक कापलेला लसूण, बारीक कापलेलं अद्रक आणि उभी कापलेली हिरवी मिरची टाकून घेत आहे आणि हे व्यवस्थित असं तेलात मी फ्राय करून घेत आहे. अशा प्रकारे हे व्यवस्थित असं आपण तेलात फ्राय करायचं आहे. याचा थोडासा कलर चेंज झाला की त्यात आपण बारीक कापलेला कांदा टाकून घेऊया आणि तोही थोडा मऊ होईपर्यंत आपण तेलात फ्राय करायचा आहे. अशा प्रकारे कांदा थोडासा मऊ झाला की त्यात आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा की आपण मंचुरियन बनवतानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यात थोडंसंच मीठ टाकायचं आहे. नंतर मी 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि त्यात 2 ते 3 चमचे मी पाणी टाकून घेत आहे आणि त्याचं छान असं हे मिश्रण बनवून घेत आहे. अशा प्रकारे कांदा व्यवस्थित असा मऊ झाला की त्यात मी 1 चमचा रेड चिली सॉस टाकत आहे, 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकत आहे, 1 चमचा मी टोमॅटो केचप टाकत आहे आणि नंतर त्यात मी 2 चमचे सोया सॉस टाकत आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे ही ग्रेव्ही तयार व्हायला पाहिजे. त्यात आपण जे कॉर्नफ्लोअर आणि पाण्याचं मिश्रण बनवलं होतं ते टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि याच्याने ग्रेव्ही थोडी दाटसरही बनते आणि मंचुरियनला कोट होण्यासाठी मदतही होते. आणि नंतर मी त्यात 1 चमचा व्हिनेगर टाकून घेत आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. अशा प्रकारे हे व्यवस्थित असं शिजलं की त्यात आपण मंचुरियन टाकून घेऊया आणि हाय फ्लेमवर ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून मंचुरियन मऊ होणार नाही आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स होणार आहे. अशा प्रकारे आपण हाय फ्लेमवर हे मंचुरियन व्यवस्थित असं टॉस करून घेऊया. तुम्ही बघू शकतात मस्त असं हे मंचुरियन तयार झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे, जेणेकरून मंचुरियन मऊ होणार नाही.
तुम्ही बघू शकता मस्त असं हे मंचुरियन तयार झालेलं आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा.